मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
विरोधकांकडून सातत्याने आरोप होत असताना जनतेच्या विश्वासाच्या आणि विकास कामांच्या बळावर तुम्ही मोठ्या मताधिक्याने पुन्हा आमदार झाला आहात. जनतेची नाळ तुम्हाला योग्य पद्धतीने कळली आहे. हा विकासाचा वारू आपण एक दिलाने पुढेही सुरू ठेवूया. महेशराव, तुमच्या लढवय्यगिरीचे कौतुक वाटले, अशा शब्दात माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार महेश शिंदे यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार झालेल्या आमदार महेश शिंदे यांनी मुंबई येथे सागर बंगल्यावर जाऊन आमदार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी आमदार फडणवीस यांनी त्यांचा सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आमदार देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्याचे माजी जलसंपदा मंत्री तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे हेवीवेट नेते आमदार शशिकांत शिंदे यांचा दुसऱ्यांदा पराभव करून महेशराव तुम्ही बाजी मारली आहे. गत निवडणुकीच्या तुलनेत मताधिक्यात फार मोठी वाढ झाली आहे. यामुळे महायुतीच्या दृष्टीने तुमचे यश हे फार अमूल्य आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विरोधकांकडून अनेक फेक नेरेटिव्ह पसरवण्यात आले होते, मात्र जनतेने विरोधकांच्या आरोपांवर विश्वास ठेवला नाही. महेशराव, तुमची जिद्द वाखाणण्याजोगी आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची व्याप्ती फार मोठी आहे. या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम तुम्ही करत आहात. महेशराव, आपल्याकडे विकासाची निश्चित दिशा आणि दूरदृष्टी देखील आहे. मतदारसंघातील सर्वसामान्यांशी आपण नाते जपले आहे. तसेच विकासाची गंगा गावोगावी पोहोचवण्यासाठी आपण झटत आहात. कोरोना काळामध्ये मतदारसंघातील जनतेचे हाल होऊ नयेत म्हणून आपण स्वखर्चाने कोरोना सेंटर्स उभी केली. गोरगरिबांची पुण्याई आपल्याला मिळत असून हीच पुण्याई तुम्हाला आणखी मोठं करणार आहे, हे लक्षात ठेवा. जनतेसाठी असेच काम करत राहा. आपली लढवय्या वृत्ती सोडू नका. राज्य आणि केंद्र शासनाची ताकद तुमच्या पाठीशी निश्चितपणे उभी केली जाईल, असेही आमदार देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.